ज्ञानेश्वर उर्फ माऊली जमदाडे, लाल पट्टीतला उंचा पोरा, देखण्या शरीरयष्टीचा पैलवान निळ्या पट्टीमध्ये लढतोय प्रकाश उर्फ विशाल बनकर. सरपंच म्हणून काम पाहतायत राष्ट्रीय पंच पप्पू कारेकर. एक तुल्य एकमेकाचे
पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर अशी तुल्यबळ लढत चालू आहे.
जेवढे असतील आयोजक संयोजक सर्वांना विनंती करा की तुम्ही खाली खाली या.
दादा, शिवराज राक्षेची कुस्ती थोड्याच वेळात चालू होणार आहे.
आपण सर्वांना विनंती करा.
तर पैलवान प्रकाश बनकर यांनी
ताबा मिळवत 2 गुणांची आघाडी.
2 गुण घेतलेले आहे. 2 गुणांची कमाई केलेली आहे. हो दादा, दाखवतो.
कुस्तीचा एक मिनिट संपलाय. 0-2, 2 गुणांची आघाडी.
महाराष्ट्राचे दोन्ही धन्यवाद. पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर अशी तुफानी लढत चालू आहे.
दुहेरी सुंदर प्रयत्न माऊलीचा, परंतु उधळून ताबा मिळवलाय प्रकाश बनकरनं.
ब्ल्यू 4, रेड 2.
झोनच्या बाहेर.
तुफानी अशी कुस्ती चालू आहे.
कुस्तीचा फरक 0. आजच्या सायंकाळच्या सत्रामध्ये एक प्रेक्षणीय लढत गादी विभागावर थोड्याच वेळात सुरू होईल. शिवराज राक्षे
तर 15च मिनिटात पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे अशी लढत होत आहे.
आक्रमणाच्या दरम्यान
थोड्याच वेळात आपल्याला ही लढत पाहायला मिळणार आहे.
स्टेप आउटच्या नियमानुसार प्रकाशला 1 0-5.
दोन्ही पैलवान आपलेच आहे.
हर्षवर्धन सदगीर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं.
कोल्हापूर मुंबई शहर सतीश मोरे गोंदिया अशोक.
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये तयार, तुषार जोशी सोलापूर निळ्या कास्टमध्ये तयार.
ब्ल्यू 7, रेड 0 असा कुस्तीचा गुणफलक आहे.
कुस्ती होईल.
दुखापत असेल तर डॉक्टरला बोलवा. मागे
झालेले आहे पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध पैलवान माऊली जमदाडे. गुण फलक आहे 7-0, ब्ल्यू 7 रेड 0. शिवराज राक्षेचे एक 15 मिनिटात कुस्ती चालू होईल दादा.
शंकरजी नगरे.
ते पण आपण लाईव्ह कुस्ती दाखवणार आहोत.
माजी सभापती यांच्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
गुणांची बिछाने पहिल्यांदा
पैलवान माऊली जमदाडेचा पट काढण्याचा प्रयत्न.
30 सेकंदाची विश्रांती. 0.
तर आता 30 सेकंदाची विश्रांती झालेली आहे. तर गुणफलक आहे ब्ल्यू 0, ब्ल्यू 7 रेड 0.
चालू कुस्तीनंतर श्रीमंत भोसले कोल्हापूर लाल पट्टी तयार आहे.
तुफानी अशी लढत चालू आहे.
परशुराम संजीव
0.
अहिल्यानगर निळपट्टी विजयी.
तुफानी अशी कुस्ती चालू झालेली आहे.
चला कुस्ती सुरू करा.
हॅलो, जे मध्यभागी उभे आहेत, फोटोग्राफर असतील, आयोजक असतील, कृपया बाजूला व्हा. तात्या.
मोहनराव, मोहनराव, खाली बसा तिकडे. खाली बसा मोहनराव. निखिल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्ष रेश्माताई आफळे, लतिकाताई पवार, वैशालीताई ससे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे सहर्ष असे स्वागत.
चालू कुस्तीचे गुणफलक आहे 7-0, ब्ल्यू 7 रेड 0. दादा मॅटवरती दादा मॅटवरती ओपन गटातील कुस्ती चालू आहे.
ताबा मिळवा.
पुन्हा 2 गुणांची.
ब्ल्यू 9, रेड 0. कुस्तीचे गुण रेड 2, ब्ल्यू 9.
माऊलीला 2 गुण. 2
गुण फलक आहे रेड 2, ब्ल्यू 9. फक्त कुस्तीचे काही सेकंदच राहिलेले आहेत. तुफानी अशी लढत चालू आहे. पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर आपण कुस्ती पाहत आहोत.
पुढील कुस्ती विपुल परब ठाणे शहर काशोम, महिपाल इंचेवार भंडारा ब्लू काशोम, महाराष्ट्र केसरी गट गादी.
फक्त 30 सेकंदाचा टायमिंग राहिलेला आहे. रेड 3, ब्ल्यू 9.
कुस्तीचा गुणफलक 3-9. अध्यक्ष करतील.
तर टायमिंग राहिलेला आहे फक्त 34 सेकंद. तुफानी अशी लढत चालू आहे.
संध्याताई मेढे, सुनंदाताई कांबळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असे स्वागत.
रेड 7, ब्ल्यू 9 आणि राहिलेला आहे 9 सेकंद, 8 सेकंद, 5 सेकंद, 1 सेकंद, 7 9. झालेल्या कुस्तीत पैलवान प्रकाश बनकर हे विजयी झालेले आहेत.
संपूर्ण या कुस्तीमध्ये विशाल सोलापूर निळे पट्टी विजयी झाले.
7 7 9 ह्या गुणफलक फरकाने विजयी झालेले आहेत.